दिवाळीत बाजारपेठांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सुरू केलेल्या नो मास्क नो एन्ट्री या मोहिमेअंतर्गत सोमवारी दिवसभरात विना मास्क फिरणाऱ्या 160 जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत 6 विभागांमध्ये 6 स्वतंत्र पथक नियुक्त करण्यात आली असून सोमवारी जवळपास 160 जणांना मास्क न वापरल्याप्रकरणी 32,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. तसेच विना मास्क, सोशल डिस्टन्स या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या 91 नागरिकांना न्यायालयानं राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत सोमवारी 56,700 रुपये दंड ठोठावलाय. दिवाळी काही दिवसांवर आली असून खरेदीसाठी बाजारात नागरिकांची गर्दी वाढत आहे. यामुळे शासकीय नियमांचं उल्लंघन होत असल्यानं कोरोना संसर्ग वाढण्याचा धोका निर्माण झालाय. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या नागरिकांचा खटला न्यायालयात पाठवला जात असून न्यायालयाकडून या नागरिकांना दंडाची शिक्षा सुनावली जाते.
तर जसं नाशिकची रुग्णसंख्या ही हळूहळू वाढत होती तसं बाजारपेठेकडे लोकांचे पावलंही कमी वळत होती. पण खास करून दसऱ्यापासनं लोकांचा परत उत्साह हा सुरू झालेला आहे आणि दसऱ्यापासनं एक चांगली गिराईकी आपल्याला अनुभवायला मिळत आहे. हो, मास्क हे बंधनकारक केलेले आहेत. महानगरपालिकेचा हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि मास्कचं पालन करणं हे गिरायकांसाठी आणि दुकानदारांसाठी दोघांसाठी फायद्याचं असल्यामुळे त्याची येथे 100% अंमलबजावणी होत आहे.
Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.